तीन वर्षाची चिमुकली शाळेत जायला घाबरायची, वारंवार ताप यायचा. आईला म्हणायची की दादा वॉशरूमला नेतो मग. तीन वर्षाची चिमुकली शाळेत जायला घाबरायची, वारंवार ताप यायचा. आईला म्हणायची की दादा वॉशरूमला नेतो मग. बदलापूरमध्ये तीन ते चार वर्षीय चिमुकलीसोबत शाळेतील दादाने जे काही कृत्य केले त्यानंतर संपूर्ण देश हादरलाय. या घटने या घटनेनंतर बदलापूरमध्ये संतापाची लाट आहे. नेमकं तीन वर्षीय चिमुरडीसह त्या दिवशी शाळेत काय घडलं होतं याबद्दल आईने शून्य करणारी व्यथा सांगितली. मुंबईचे उपनगर बदलापुरातील नाव नावाजलेल्या शाळेत साडेतीन वर्षाची दोन चिमुकलीसोबत लैंगिक अत्याचार झाला. त्यानंतर राज्यासह देशभरात संतापाची लाट पसरली. शाळेतील स्वच्छता कामगार आणि शाळेतील मुलांचा काठीवाला दादा अशी ओळख असलेल्या नराधम अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा द्यावी यासाठी मागणी जोर धरते. अशातच शाळेमध्ये नेमकं चिमुकलीसोबत काय घडलं आणि पालकांना या घटनेची माहिती कशी मिळाली याबद्दल एका खाजगी वृत्तवाहिनीला पालकांनी मुलाखत दिली आहे. या मुलाखतीत आई वडिलांनी वेदनादायक घटनेबद्दल सांगितल्यावर आपलं मन शून्य होईल. चिमुकलीसोबत शाळेत काय घडलं चिमुकलीच्या आईने सांगितलंय. चिमुकलीची आई म्हणाली की सोळा ऑगस्टला सोळा ऑगस्टचा दिवस होता. मी घरी पोहोचल्यावर माझ्या वडिलांनी सांगितलं की तुझ्या मुलीसोबतच्या मैत्रिणीने मैत्रिणीच्या वडिलांनी सांगितलं की तिच्यासोबत शाळेत विचित्र गोष्ट घडली आहे. ते म्हणाले की तुमच्या मुलीने असं काही सांगितलं आहे का? हे ऐकून मी शून्य झाली होती. त्या दिवशी माझ्या मुलीला ताप होता म्हणून ती शाळेत गेली नव्हती. मग माझ्या लक्षात आलं की एक आठवड्यापूर्वी तिला ताप आला होता. ताप काही कारण नसताना अचानक वारंवार येणार नाही, त्यात ती शाळेत जाणार नाही असंही मला म्हणाली होती. मग मला सगळं मागचं आठवलं. तेरा ऑगस्टचा दिवस होता. माझी मुलगी त्या दिवशी शाळेत गेली होती. त्या दिवशी पहिली मुलगी शाळेत गेली नव्हती. त्यानंतर मला कामावर असताना शाळेतून फोन आला. त्यांनी मला सांगितलं, तुमची मुलगी खूप रडते, ती रडायचं बिलकुल काही केल्या थांबत नाही आहे, तिला तुम्ही घरी घेऊन जा. त्यानंतर मी माझ्या वडिलांना म्हणजे तिच्या आजोबांना फोन केला आणि सांगितलं की लेकीला शाळेतून घेऊन या. त्यानंतर माझे वडील तिला शाळेत घ्यायला गेले.
नेहमी हसत खेळत एकटी येणारी त्यांची नात टीचरला पकडून रडतच बाहेर आली. तिने आजोबाचा हात धरला आणि ती वाकडी तिकडी चालत घराच्या दिशेने निघाली. त्या रात्री तिला पुन्हा ताप आला. आता मी घाबरली होती. सकाळी उठल्यावर चौदा तारखेला तिला मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि तिला ताप आहे म्हणून दाखवलं. त्याच दिवशी माझ्या वडील माझ्या मुलीच्या मैत्रिणीच्या वडिलांचा माझ्या पतीला सांगितलं शाळेत त्यांच्या मुलीसोबत काय घडलं ते. माझ्या पतीने सांगितलं की ती काही बोलत नसून तिला ताप आला आहे. मग माझ्या पतीला संशय आला, कारण आमच्या मुलीलाही ताप होता. शाळेत जायला ती घाबरायची आणि झोपेत हातवारी करून घाबरून उठायची. आम्ही तिला पंधरा ऑगस्टला पुन्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तिथे महिला डॉक्टर महिला डॉक्टरला आम्ही शंका बोलून दाखवली. त्यांनी मुलीची संपूर्ण तपासणी केली. तेव्हा डॉक्टरने सांगितलं की गुप्तांगात एक सेंटीमीटरमध्ये एक एक सेंटीमीटरपर्यंत इजा झाली आहे. हे ऐकून आमच्या पायाखालची जमीन सरकली. कोणीतरी काहीतरी केल्याशिवाय हे होणार नाही म्हणून तिला वारंवार ताप येत आहे. डॉक्टरांनी आम्हाला पोलिसाकडे जायला सांगितलं. चिमुरडी आईला म्हणाली की दादा वॉशरूमला नेतो, पण मग तेव्हा आम्ही मुलीला विचारलं, तुला कुठे दुखतंय का, काही झालंय का तुला, तुला कोणी हात लावलाय का? त्या चिमुकलीने जे सांगितलं त्यानंतर ती म्हणाली की शाळेत एक दादा आहे, तो मला वॉशरूममध्ये घेऊन जातो, मला हात लावतो, मला गुदुगुदू करतो आणि मारतो पण. त्या दिवशी घरात संताप आणि भयान शांतता होती. दुसऱ्या दिवशी सोळा ऑगस्टला आम्ही मनसेच्या पद पद पदाधिकाऱ्यांना घेऊन दुपारी साडेबारा पोलीस साडेबारा पोलीस स्टेशन गाठलं. तेव्हा तिथे शितोळे मॅडम होत्या. त्यांना सांगितलं की आम्हाला शाळेविरुद्ध तक्रार करायची आहे आणि शाळेतील प्रकाराबद्दल सांगितलं. आता पोलीस स्टेशनमध्ये काय झालं आहे? त्यावेळी शितोळे यांनी मुलीला प्रश्न विचारले, तुझे नाव काय आहे, तू कुठे राहते, असे वगैरे वगैरे प्रश्न केले. पण पोलिसांचा ड्रेस पाहून आम आमची मुलगी खूप घाबरली होती. ती काही बोलली नाही. मग शितोळे मॅडमला लक्षात आलं की पोशाखाला घाबरत आहे. मग त्या सध्या कपड्यावर साध्या कपड्यावर आल्या आणि त्यांनी मुलीशी बोलायला बोलायचा प्रयत्न केला. तेव्हा तिने सांगितलं, शाळेतल्या काठीवाला दादा वॉशरूमला गेल्यावर गुदूगुदू करतोय, मारतोय आणि फ्रॉकही वर करतोय.
एवढं सगळं सांगितल्यावरही त्यांनी तक्रार लिहून घेतली नाही. ज्या डॉक्टरकडे आम्ही तिला घेऊन गेलो होतो त्यांचा रिपोर्टही दाखवला, तर त्या आम्हाला बाजूला घेऊन गेल्या आणि म्हणाल्या, चिमुकलीने सायकल चालवली असेल म्हणून तिच्यासोबत असं झालं असेल. आम्ही त्यांना सांगितलं की लहान आहे, तिला सायकल अजून चालवताही येत नाही आणि तिच्याकडे सायकलही नाही. आम्ही दुपारी साडेबारा वाजता पोलीस स्टेशनला गेलो होतो. आता रात्रीचे नऊ वाजले होते. अखेर रात्री साडेनऊ वाजता त्यांनी तक्रार नोंदवून घेतली. त्यानंतर रात्री साडेबारा एक वाजता चिमुकलीला बदलापूर ग्रामीण रुग्णालयात मेडिकलसाठी घेऊन जाण्यात आलं. तिथे गेल्यावर दिसलं की तिथे मेडिकलची कुठलीही सुविधा नव्हती. मग आम्ही पुन्हा पोलीस स्टेशनला आलो. त्यानंतर शितोळे मॅडमने सांगितलं, आता उल्हासनगरला जायचं आहे. त्यानंतर आम्ही उल्हासनगरला गेलो आणि तिथे पुन्हा सगळी माहिती घेण्यात आली, पेपरवर्क करण्यात आलं आणि जबाब नोंदवून घेतला. पण आता मुलगी काही बोलत नव्हती. हे सगळं करता करता पहाटेचे चार वाजले होते. त्यानंतर आम्ही शाळेमध्ये गेलो. शाळेत गेले असता शाळेचे मुख्याध्यापक आम्हाला काय म्हणाले, मग आम्ही आम्ही शाळेत गेलो तेव्हा मुख्याध्यापक यांना घडलेला प्रकार सांगितला. ते म्हणाले की आमच्या शाळेत असं घडू शकत नाही, आमच्याकडे कोणी पुरुष नाही. एवढंच नाही तर दहा पंधरा मिनिटांनी त्यांनी विषय बदलला. सी सी टी व्ही बंद आहेत, कॅमेरा चालू आहेत, पण रेकॉर्डिंग होत नाही असेही उडवाउडवीचे उत्तर देत होते. या घटनेनंतर आम्ही आणि आमचं कुटुंब खूप मानसिक तणावातून जात आहोत. तिला आम्ही घराबाहेर काढून कोणाला दाखवू शकत नाही. तिला नॉर्मल करण्याचा पूर्ण प्रयत्न सुरू आहे. ती खूप मुश्किलने झोपते आणि झोपली की अचानक उठते, रडते, मी शाळेत जाणार नाही असं म्हणते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर शाळेतील आठवण काढते. प्रत्येक आईवडिलाप्रमाणे तेही म्हणाले की आमची मुलगी व्यवस्थित राहावी, तिला पुढे आयुष्य आहे, तिचं कुठे नाव येऊ नये, शिवाय त्या शाळेतील प्रत्येक मुलीचं मेडिकल चेकअप झालं पाहिजे अशी मागणी त्यांनी केली.
मैत्रिणींनो, आपल्या मुलीला गुड टच आणि बॅड टच याची संपूर्ण माहिती द्यावी. एवढेच नाही तर त्यांना जे घडतंय ते सगळं आईवडिलांना, काय घडतंय स्कूलमध्ये, कुठे काय घडतंय आपल्यासोबत, हे मनमोकळेपणाने सांगण्या.